मागण्या काय आहेत?
जय मल्हार. ह्या मला हिंदू मेंढपाळांचा वन कायद्यानुसार चराई बंदी झालेली आहे. रोज चराईचा प्रश्न निर्माण होतोय आणि अशा ह्याच्यात चराई बंदी आणि दुसऱ्या इकडे बाहेरच्या राज्यातले मेंढरं इकडे येतं, त्याच्यामुळे दोन्ही एकूण पूर्णतः मरण आहे. शिक्षणाची अवस्था पूर्ण ढासळली आहे. विमा नाही, हजारो मेंढरं दरवर्षी मा मारल्या जातं. फॉरेस्टची कारवाई प्रचंड ताकदीनं होत असतं आणि एज्युकेशन संपलं, चराई संपली, धंदा संपायला लागलेला आहे. म्हणून त्यांचा व्यवसाय वाचावा यासाठी हे आंदोलन आहे. दुसरं, पीक कर्जमाफीची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली होती. ते किती वर्षाची करणार आहे, कुठपर्यंत करणार आहे? कारण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च मार्च एकतीस पर्यंत जर तुम्ही कर्ज भरलं नाही तर सहा टक्के व्याजमाफी तुम्हाला भेटणार नाही आणि ते जर भेटले नाही तर पुढच्या वर्षी शेतकऱ्याला कर्जच घेता येणार नाही, अशी अवस्था आहे. आणि ते तातडीनं त्याचं स्पष्टीकरण घोषणा करावी.
अ, जर सरकारने तुमच्या मागण्यांचा समग्र विचार करून जर
आता ते पहिले पाहू ना. आता माझं काय मत आहे, हा पहिला मोर्चा आहे, आगे आगे देखेंगे क्या करता है.
अ, तर.